राज्यात विविध निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर hingoli विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी कामाला लागली आहे. Hingoli मतदारसंघातून कोण आहेत इच्छुक उमेदवार, पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
गेल्या दहा वर्षांपासून hingoli विधानसभेत भाजपाचा वर्चस्व राहिलाय. आमदार तानाजी मुटकुळे Hingoli मधून सलग दोन वेळा विधानसभेत पोहोचले, पण यंदा तानाजी मुटकुळेंसमोर भाजपातूनच आव्हान उभं राहिलंय आणि ते आहे मुटकुळेंचेच शिष्य असलेल्या रामदास पाटील सुमठाणकरांचं. आमदार तानाजी मुटकुळे, रामदास पाटील सुमठाणकर आणि रामराव वडकुते हे तिन्ही उमेदवार Hingoli मधून भाजपमधून लढण्यासाठी इच्छुक आहेत.
Hingoli जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष मी राज्यपाल महोदयाकडून मान्य करून घेतला आणि त्या दिशेनं कयाधू नदीत सोळा बंधारे बांधण्याचं काम केलं. गावागावातल्या जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून गावागावात आम्ही नद्या नाल्यावर बंधारे बांधून नदीचं खोलीकरण करून आम्ही जास्तीत जास्त लोकांना सिंचनाखाली कशी शेती येतील त्यासाठी मोठा प्रयत्न केलेला आहे.
मी संघटन काम करतोय, पक्षाला विनंती करतोय, पक्ष विनंती देईल. पक्षाने सांगितलं की तुम्हाला अजून काम करायचं तर आपण काम करू, पक्षाने सांगितलं तुम्हाला लढायचं तर आपण लढू.
लोकसभेवेळी Hingoli मध्ये शिंदेंच्या शिवसेनेला हेमंत पाटील यांची उमेदवारी भाजपच्या दबावामुळे मागे घ्यावी लागली. त्यामुळे ऐनवेळी बाबुराव पाटील कोहळीकरांना मैदानात उतरवण्यात आलं, मात्र त्याचा काहीच फायदा झाला नाही. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नागेश पाटील आष्टीकरांनी बाबुराव पाटील कोहळीकरांना धूळ चारली. त्यामुळे महाविकास आघाडीमधून इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्यात. Hingoli मध्ये महाविकास आघाडीकडून कोण इच्छुक आहे बघूया. काँग्रेसचे भाऊराव पाटील गोरेगावकर, काँग्रेसचे सुरेश अप्पा सराफ, काँग्रेसचे प्रकाश थोरात, ठाकरेंच्या शिवसेनेचे डॉक्टर रमेश शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्याच रुपाली पाटील.
या विधानसभेमध्ये माझी पूर्ण तयारी झालेली आहे. लोकसुद्धा भरपूर या ठिकाणी पाठीमागं आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की मी आमदार असताना जेवढे मतं मिळाले नाही त्याहीपेक्षा दीडपट मतं म्हणजे पंच्याहत्तर हजार मतावर मला लोकांनी नेऊन ठेपलेलं आहे. आणि मला प्रचाराला फक्त अवघे दहा दिवसच त्यावेळेस सापडले होते, जसं मागच्याच वेळेस मी निवडून आलो असतो.
या ठिकाणी hingoli विधानसभेतून शेतकऱ्याचा प्रश्न मला तर वाटतं तुम्हाला सांगायची गरज नाही. माझे जर आंदोलन पाहिले असतील, मी उपोषण केले, आंदोलन केले आणि जवळपास मी माझा अठरा तास वेळ मी पूर्ण जनतेमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, युवकाचे प्रश्न असतील, बेरोजगाराचे प्रश्न असतील, या पूर्ण या प्रश्नावर रोज माझं आंदोलन चालू असतं, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळे निश्चितच जर मला संधी मिळाली, निश्चित या ठिकाणी मी लोक विधानसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहे.
भाजपचे तानाजी मुटकुळे सलग दोन वेळा hingoli विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. असं असतानाही लोकसभेला Hingoli मधून महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकरांना पिछाडीवर राहायला लागलं, तर महाविकास आघाडीच्या नागेश पाटील आष्टीकरांनी मोठी आघाडी मिळवली. आता लोकसभेला hingoli विधानसभेमधून कुणाला लीड मिळालं जाणून घेऊया. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नागेश पाटील आष्टीकर यांना सत्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळाली, तर शिंदेंच्या शिवसेनेच्या बाबुराव पाटील कोहळीकरांना त्रेपन्न हजार नऊशे तेवीस मतं मिळाली. नागेश पाटील आष्टीकर यांना तेहतीस हजार तीनशे बावन्न मतांचं लीड मिळालं. लोकसभेचा निकाल बघता Hingoli विधानसभेसाठी तानाजी मुटकुळेंना भाजपा तिसऱ्यांदा उमेदवारी देणार का की रामदास पाटील सुमठाणकरांना उतरवणार हा प्रश्नच आहे. तर Hingoli लोकसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर लोकसभेत पोहोचले. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला कुणाला सुटणार की शिंदेच्या शिवसेनेला याकडे हिंगोलीकरांच्या नजरा लागल्यात. संतोष भिसे, pudhari news, Hingoli.